नामदार मुकुल वासनिक विद्यालय येथे माजी विद्यार्थ्यांचा मेळावा उत्साहात संपन्न. आडोळ बुद्रुक, तालुका जळगाव जामोद येथे दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नामदार मुकुल वासनिक विद्यालय, आडोळ बुद्रुक येथे सन दोन हजार ते शून्य एकच्या इयत्ता दहावीच्या बॅचचा माजी विद्यार्थ्यांचा मेळावा व स्नेहसंमेलन अत्यंत उत्साहपूर्ण आणि आनंदमय वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी श्री ठोंबरे सर होते, तर प्रमुख अतिथी म्हणून त्या काळातील वर्गशिक्षक श्री डोंगरे सर, सेवानिवृत्त शिक्षक, उपस्थित होते. विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने या मेळाव्यास हजर होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री साटोटे सर यांनी केले. त्यानंतर सन दोन हजार ते शून्य एकच्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय आठवणींना उजाळा देत मनोगत व्यक्त केले. प्रमुख अतिथी श्री डोंगरे सर व अध्यक्ष श्री ठोंबरे सर यांनीही आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी प्रेरणादायी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचालन श्री गणेश कहाते यांनी उत्साहपूर्ण पद्धतीने केले, तर आभार प्रदर्शन श्री राहुल ससाणे यांनी केले. कार्यक्रमानंतर सर्व भगिनींना साडीचे वाटप करण्यात आले. तसेच उपस्थित सर्वांना अल्पोपहाराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री राहुल ससाणे, श्री गणेश कहाते, श्री संतोष ससाणे, श्री रामभाऊ भालेराव, श्री सुधीर उगले, श्री शत्रुघ्न उगले, सौ अंजली ससाणे, सौ सुषमा सोनवणे, सौ ज्योती ससाणे, सौ मनीषा क्षीरसागर, सौ रीना ससाणे, सौ ज्योती पवार आणि सौ वंदना भोंडोकर यांचे विशेष योगदान लाभले. या मेळाव्यात सर्व माजी विद्यार्थ्यांनी दरवर्षी असा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित करण्याचा निश्चय व्यक्त केला.
I B seven news, आवाज नव्या युगाची.